मुलाचं ऑफिशियल लग्न जरी झालेलं असलं तरी ती मुलगी इथं नांदायला येणार नाही, तर तुम्ही डिवोर्स घ्या. इथपर्यंत ते प्रकरण आलं. त्या मुलींनी डिवोर्स घ्यायला नकार दिला, हे देखील ऑन रेकॉर्ड. कुटुंबाच्या पैकी एकालाही त्या ठिकाणी बैठकीला बोलवलं नाही, हे संशयास्पद आहे. त्या मुलींनी स्वतः ह्या कुटुंबियाच्या समोर बोलून दाखवलं की मला आणि माझ्या प्रियकराला, माझ्या नवऱ्याला जीव मारलं जाणार आहे अशी मला भीती वाटते आणि म्हणून आपण काही ना काहीतरी ह्याच्यावरती तक्रार करायला पाहिजे. गेलेले असताना त्या पोलिसांनी हे कबूल केलं की माझ्याकडे हे ह्यांचा खून होणार आहे किंवा ह्यांच्यावर घातपात होणार आहे, हे त्यांनी देखील कबूल केलं आणि त्याचा खून होणार आहे हे ऑन रेकॉर्ड पोलिसांना माहिती. ज्यांनी खून केला आणि ज्याला अटक केलेली आहे तो अडीच वाजता पोलीस स्टेशन मध्ये येऊन स्वतः हजर होतो आणि सांगतो मी खून केलेला आहे. हे सर्व संशयास्पद आणि प्लान मर्डर आहे. It's a brutal plan murder in a honour killing case. हा आमच्या सगळ्यांचा आणि कुटुंबियाचा देखील शेवटचा मुद्दा, पोलिसांनी तपास जो आहे तो ॲट्रॉसिटी मध्ये गुन्हा दाखल केला. आता ॲट्रॉसिटी मध्ये जर गुन्हा दाखल केला असेल तर कायद्याने जेवढे पंचनामे, जेवढे तुमच्या रेकॉर्ड्स आहेत ते सगळे इन कॅमेरा पाहिजे ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये. पण इन कॅमेरा एकही रेकॉर्ड नोंद पोलिसांकडनं झालेली देखील पाहिलं तर नॅशनल क्राईम ब्युरोच्या रिपोर्ट प्रमाणे तीस टक्के वाढ हे दलित कुटुंबावरतील अन्याय, अत्याचार आणि ऑनर किलिंगच्या झालेले आहेत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आम्हाला न्याय हवा आहे साहेब. जसं माझ्या मुलाचं हत्या केली ना तशी त्या मुलालाही फाशी व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि आरोप त्या मुलावर पण आहे आणि त्या मुलीच्या घरच्यावर पण आहे.
नेमकं तुमचा आरोप कोणावर आहे?
तिचा चुलत भाऊ आहे ना, त्याने माझ्या मुलाला धमकी दिलेली की तुझा की मी तुझा मर्डर करेन म्हणून.
काय धमकी दिली होती आणि काय
तो तिला असं म्हणत होता की तो तिला सोडचिठ्ठी दे, नाही तर मी तुझा मर्डर करेन, असा तिला माझ्या मुलाला त्याने धमकी दिलेली तिच्या चुलत भावाने. आणि तिच्या घरच्यांचा पण म्हणजे असा प्रेशर होता की तिला तू सोडचिठ्ठी दे म्हणून. आणि या कारणावरून त्यांनी असं केलं असेल असं मला पण वाटतं. पण त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे ना, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी मुलाच्या आईने या ठिकाणी जी व्यथा आता मांडलेली आहे त्याचाच आधार घेऊन या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनांचे कार्यकर्ते हे एकत्र ह्यांना भेटायलाही गेले. भोरमध्ये काल त्या ठिकाणी एक समिती गठीत झाली, त्याच्या माध्यमातून उद्या सकाळी तहसील कार्यालयावरती मोर्चा, मूक मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे.
फक्त मुद्दा जो आहे तो घटना ज्या दिवशी घडली, मी काही गोष्टी ह्या स्पष्टपणे सांगू इच्छितो. तपासामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, जो पोलिसांनी तपास केलेला आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती हा स्वतःहून त्याचा खून करून त्या ठिकाणी हजर झाला. खून झाल्याची वेळ, तो हजर होण्याची वेळ आणि त्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो भोरमधनं साडेआठ वाजता स्वतःची फोर व्हीलर घेऊन तो महाडच्या दिशेने जाताना दोनच किलोमीटर अंतर चालू गेल्यानंतर त्याचा फोन अनट्रेसेबल होतो आणि नंतर दहा वाजून चाळीस मिनिटं पुण्याच्या मार्केटमध्ये सापडतो. हे इथं सापडल्यानंतर या इथे फोन सापडतो, ह्याचा अर्थ काय? तो मुलगा सुशिक्षित आहे, तो मुलगा एम पी एस सीचा स्टुडंट आहे, तो मुलगा बॉडी बिल्डर आहे. त्या मुलाचं त्या सवर्ण मुलीबरोबर लग्न झाल्यानंतर लग्नाच्या घटनेमध्ये त्या मुलीच्या घरी पत्र जातं खात्याचं की ह्यांचं लग्न झालेलं आहे. त्या मुलीचे घरचे येऊन ह्यांच्या गावामध्ये येऊन तंटामुक्ती अध्यक्षाकडे येऊन एक नाही दोन दोन वेळा बैठका घेतात, ह्यांच्या कुटुंबियांना बोलवत नाही. आणि त्याचबरोबर त्या मुलावरती दबाव टाकला जातो, मुलीवर दबाव टाकला जातो की आपलं त्या जातीबरोबर जमत नाहीये म्हणून आपण हे लग्न मोडावं. ती मुलगी नकार देते, ती मुलगी डिवोर्सला नकार देते, हे ऑन रेकॉर्ड आहे. त्याचबरोबर त्या मुलाचा जो भाऊ आहे ज्यांनी खून केला त्याचा तो मित्र आहे, हे देखील ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्या मुलाचा भाऊ ह्यांनी ज्या मुलाला ज्याचा मर्डर झाला त्याला खून केलेला आहे, त्यांनी मुलांनी घरात सांगितलंय, हे देखील आता आपण ऑन रेकॉर्ड ऐकलं, त्यांच्या आईनी आणि घरच्या कुटुंबाने देखील सांगितलेलं आहे. म्हणजे स्पष्ट होतं की लग्न झालं त्याच्यानंतर ज्या घटना होत गेल्या ती क्रमवारी जर पाहिली आणि ज्यांनी खून केलाय तो रात्री अडीच वाजता येऊन पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर होतो, तर हे सगळं प्लान्ड ब्रुटल मर्डर आहे ऑनर किलिंगचं, असा स्पष्ट या ठिकाणी एक संकेत आम्हाला वाटतो. एक स्पेक्युलेशन आम्हाला हे वाटतं की this is a clear case of honour killing. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तपास पोलीस काहीही करताना दिसत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन केलं की एस आय टी मार्फत निवेदन करावं. आणि आपल्या सर्व माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना आम्ही हे सांगू इच्छितो की या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्याला आपण पुरोगामी राज्य म्हणतो, इथे सर्व जाती धर्माला समान न्याय संविधानाच्या मार्फत मिळावा ही आपण भाषा बोलतो, तर आपण गृह खात्यातर्फे पारदर्शक पद्धतीने एस आय टी तात्काळ स्थापन करून तो तपास त्यांच्या मार्फत करावा आणि पारदर्शक पद्धतीने ह्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा ही माफक अपेक्षा सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्याला करत आहे.